सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपला नाव आणि पत्ता सांगा.
प्रदीप केशवराव देशपांडे, मुक्काम पोस्ट शिरपूर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
हां, ओके. हे जे आपलं हळदीचं क्षेत्र आहे हे किती एकरमध्ये आहे सर?
हे दोन एकर आहे.
दोन एकरमध्ये.
हं.
किती वर्षापासून आपण हळद करताय?
हळदीला तर दहा बारा वर्षापासून हळद लावतो, पण आपली सॉईल चार्जरची जी टेक्नॉलॉजी आहे ती जवळपास पाच वर्षापासून वापरतो आहे मी.
बरोबर. आणि आप हां हां जवळपास पाच वर्षापासून.
हां,
बर.
पहिल्या दोन वर्षामध्ये पाहिजे तसे रिझल्ट नाही मिळाले, कारण थोडंसं मी त्याच्यामध्ये केमिकलवर एकदम विश्वास न ठेवता काही केमिकलही वापरत होतो त्याच्यावर.
अच्छा. हां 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 ओके ओके हां
नंतर मग मी केमिकलचं प्रमाण हळूहळू कमी केलं आणि यावर्षी तर पूर्ण सॉईल चार्जरचा प्लॉट आहे, त्याला केमिकल काहीही टाकलेलं नाही.
हां ओके. अच्छा, म्हणजे पूर्ण वैदिकवरती प्लॉट केला, एस सी टी वैदिकवर.
हां, पूर्ण वैदिकचा प्लॉट आहे त्याला.
Okay okay. आता जवळपास तीन ते चार वर्षापासून आपलं वैदिक तंत्रज्ञानामध्ये आपण हे करताय, उत्पादन काढताय हळदीचं.
हां, बरोबर आहे.
तर मग दरवर्षीपेक्षा तुम्हाला या वर्षी काय वाटतंय?
यावर्षी तर हळदीची कंडिशन एकदम उत्कृष्ट आहे गेल्या तीन दोन तीन वर्षापेक्षाही.
बरोबर बरोबर. हां,
फक्त आता ही पावसाने काय होईल काही सांगता येत नाही पुढे, कारण सतत ओल असल्यामुळे मुळांची वाढ पुरेशी होईल की नाही हे सांगता नाही येत.
अच्छा, जवळपास किती? हां हां हां
नाही तर तसं मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा यावर्षी उत्पन्न जास्त होईल असा अंदाज आहे.
ओके, म्हणजे हां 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 बरोबर.
सध्याची जर परिस्थिती पाहिली पिकाची तर मागच्या वर्षीपेक्षाही चांगली आहे आणि उत्पन्नही मागच्या वर्षीपेक्षा जास्त व्हायला पाहिजे.
ओके. रासायनिकच्या प्लॉटमध्ये ज्या समस्या आहेत सध्या, की हुमणी असेल किंवा कंदमाशी असेल किंवा सड असेल, या समस्या काय तुम्हाला आल्यात काय सर?
नाही, याच्यात हुमणी अळी तर अजिबात दिसलीच नाही यावर्षी.
ओके. हां हां
मागच्या वर्षी तरी थोडं प्रमाण होतं हुमणी अळीचं, यावर्षी लोकांनी दो दोन दोन वेळा ते हुमणीचं औषध टाकलं, पण आपल्याला काही आवश्यकता पडलीच नाही त्याची टाकायची.
हां
हुमणी नाहीच याच्यात,
बिलकुल पडे नाही. ओके. तुम्ही आता जवळपास किती वर्षापासून काम पाहता इथे?
नाही ते कमीत कमी झालं असेल पंचवीस तीस वर्ष.
अच्छा, पंचवीस तीस वर्षापासून काम पाहता, बरोबर. तुम्ही कुठली म्हणजे फवारणी वगैरे घेतली आहे का?
नाही, यंदा फवारणी नाही घेतली.
एकही फवारणी झालेली नाही अजून.
बिलकुल नाही.
नाही.
म्हणजे जसं म्हणतो आपण रासायनिकमध्ये वर्षानुवर्ष आपलं जे उत्पन्न आहे ते घटत चाललंय, तसं तुम्हाला काय वाटलं का याच्यामध्ये हळदीमध्ये? उलट होते ना सगळं?
नाही, उलट उत्पन्न वाढतच आहे हळदीचं आणि खर्च कमी होतोय,
अच्छा, वर्षानुवर्ष जे आहेत. अच्छा, हां हां. तर खर्च कमी होत चाललाय, उत्पन्न वाढत चाललंय, बरोबर.
उत्पन्न वाढतं.
मग हे असं असं हे जे हे जे तुम्ही सांगताय, मग हे विश्वास बसेल का?
आम्ही स्वतः त्याच्यावर प्रयोग केला म्हणून आमचा विश्वास आहे त्याच्यावर.
शंभर टक्के.
बाकी लोक मानत नाही, लवकर विश्वास नाही ठेवत.
हां हां ओके ओके.
जेव्हा आपण स्वतः प्रयोग करून पाहू आणि आपल्याला त्याचे रिझल्ट दिसतील तेव्हाच आपण विश्वास ठेवू त्याच्यावर.
हां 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 बरोबर. म्हणजे लोकांनी सुरुवातीला स्वतः वापर केला पाहिजे, बरोबर?
बिलकुल.
म्हणजे नुसतं व्हिडिओ पाहून नाव ठेवण्यापेक्षा तुम्ही स्वतः वापर
नाही, स्वतः स्वतः वापर करून प्रयोग करून पाहायला पाहिजे त्याचा.
हां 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 स्ववापर केला पाहिजे आणि मग खरंच शेतकरी सांगता हे सिद्ध होऊन जाईल त्याच्या.
बिलकुल. आणि एक रासायनिकचा ठेवा एका बाजूला आणि एका बाजूला तुम्ही वैदिकचा ठेवा, तुम्हाला तिथेच रिझल्ट दिसतात त्याचे दोन्ही याचे.
हां, ओके, म्हणजे दोन्ही तुलनात्मक केलं पाहिजे दोन्ही बाजूने, बरोबर?
दोन्ही तुलनात्मक फरक दिसूनच पडतो बिलकुल.
ओके.
मागच्या वर्षी तर केलंच होतं ना मी, एका बाजूला जो होता तो पूर्ण रासायनिकचा ठेवला होता, एका बाजूला वैदिकचा ठेवला होता.
हम्म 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 हां, बरोबर.
तर वैदिकच्या याच्यामध्ये उत्पन्नातही आपल्याला ते जेव्हा काढतो आपण जमिनीतून तेव्हा ते जे हलकोंड येऊन वर येऊन पडतात त्याच्यात क्वालिटीमध्ये आणि उत्पन्नामध्ये फरक दिसतो त्याच्यामध्ये.
हम्म हम्म ओके. हां हम्म हां हां हम्म बरोबर. सलग आता तुम्ही तीन ते चार वर्षापासून आपल्या सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करताय, बरोबर? त्याच्यामुळं तुमच्या मातीमध्ये काय बदल झाला सर?
माती नरम होते,
नरम नरम राहील.
एकदम नरम झाली, तुम्ही स्वतः काम
हा, नरम राहील.
मातीचा क-
करताय,
हो.
कडकपणा कमी झाला मातीचा.
बरोबर? म्हणजे तो आधी पूर्वी कडकपणा होता तो
हम्म.
हो, तो नरम राहील.
पूर्ण कमी झाला.
माती नरम होते,
ओके, बर. बाकी इतर रोगराईबद्दल काय सांगताल? म्हणजे ज्या वारंवार तुम्ही फवारण्या करायचो तर त्या आता आहेत का?
नाही, यंदा आपण फवारणी केलीच नाही.
बिलकुल नाही. हां, ओके, बर.
फवारणीचं कामच नाही पडते.
आता सर तुम्ही किती लांबून आले हे प्लॉट बघण्यासाठी?
इथून पाच किलोमीटर.
पाच किलोमीटरवरून प्लॉट बघण्यासाठी आला. कसा वाटतोय प्लॉट?
एक नंबर.
तुमची हळद आहे का?
हो ना, आपल्या चार एकर.
की चार एकर प्लॉट आहे.
चार एकर
बर. की आता जवळपास किती खर्च केला सर हळदीला?
गेला असेल एक लाखावर वर गेला.
एक लाखापर्यंत गेला असेल, जास्तच गेला असेल पण कमी नाही.
हो, वर गेला, वर गेला.
बर. असा क्वालिटीचा आहे का माल तुमचा?
नाही,
काय सर काय सांगताय?
रासायनिक आहे.
अच्छा, इथं हे
आम्हाला रासायनिकमधून निघायचं, सरला भेटून गेलो गेल्या वर्षी आम्ही.
हां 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 अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे विश्वास नव्हता.
पण ते आता पोरायचं कसं आहे, कुठून आणता धरून काही सांगता तुम्ही, असं त्याचं धोरण. म्हणलं बरं ठीक, विश्वास नव्हता पण तरी माझा विश्वासात घेतलं द्यायला, चालू आहे आता करणं.
हां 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 अच्छा अच्छा अच्छा.
आणि आमचे गुरु म्हणजे देशपांडे, आपले अविनाश पांडे साहेब.
हां, अविनाश पांडे. हां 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 ओके ओके.
हो, सर बी बँकेत होती सर आमची, बारमाही बँकेतून चालायची आमची हे सगळं.
म्हणजे यांच्याकडनं तुम्हाला खात ओके ओके ओके, खात्री पटली.
पण सराचं ध्यान म्हणजे जास्त आहे शेतीवर.
हां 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 हां. तुमच्या प्लॉटमध्ये सध्या काय?
नाही, वाहन नाही आणि असं ही क्वालिटी नाही.
अच्छा, वाढ नाही, ही क्वालिटी नाही. फुटवे असे आहेत का?
नाही नाही, फुटवीच नाही.
फुटवे नाही, वाढ नाही, बरोबर.
हम्म, नाही. हो,
आणि किती स्प्रे वगैरे केले की हुमणीसाठी किंवा कंदमाशीसाठी?
दोन दोन.
दोन केलेच, म्हणजे करावेच लागतं केमिकलमध्ये.
हो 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 एक रासायनिकमध्ये केला पहिले हां, आणि एक मग आपण याचा केला निसर्ग शेतीमधला काळी पावडर, पांढरी पावडर पिवळून आणलं होतं.
का बरं करावं लागतं? हम्म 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 अच्छा, बाकी हां हां बाकी इतर कंपनीचं केलं तुम्ही.
तुम्ही आता ब- तीन वर्षापासून यांना मार्गदर्शन करताय, सॉरी चार वर्षापासून, बरोबर.
चार वर्ष.
तुम्ही ज- आ- आता आपण दोन दिवसापासून फिरतोय पूर्ण वाशिम ता- जिल्ह्यामध्ये, जेवढ्या जेवढ्या म्हणजे प्लॉटला आम्ही व्हिजिट केली तो प्रत्येक प्लॉट जो आहे ना एकदम टॉपचाच प्लॉट आहे.
हां हां.
म्हणजे अं, ज्यावेळेस एकदम प्लॉ पिकामध्ये जिवंतपणा येतो तर तिथून निघूशी वाटत नाही.
हं.
काय वाटतंय सर, काय तुम्ही तुम्ही काय सांगाल?
म्हणजे अक्षरशः शेतकरी तर पिकाच्या प्रेमात पडलाच पडला, पण डिस्ट्रीब्युटरही पडला.
हम्म. हा. <laughs>
म्हणजे शिरपूर जैनहून जेव्हा कुठे आपण व्हिजिटला जातो ना, तर सरांच्या प्लॉटला
हा.
या शेतात आल्याशिवाय जातच नाही ते इथे.
पा पाहून जातो आणि नंतर
बिलकुल नाही इथं.
माझ्यापेक्षा जास्ती चक्रा त्यांच्या शेतात.
पुढे जातो.
अरे बापरे. <laughs> हा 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 हा.
म्हणजे असं वाटतं की खरंच किती सुंदर तंत्रज्ञान आहे. आणि गेली चार वर्षापासून सरांकडे खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्या.
बरोबर.
पहिली गोष्ट, बँकेमध्ये सर्व्हिस असल्यामुळे पूर्ण एक एक पैसा मांडलेला आहे, हिशोबाच्या बाबतीत चूक व्हायचं काम नाही.
हम्म हम्म. बरोबर. म्हणजे हो हा
नाही नाही
मग जेव्हा पहिल्या वर्षी काही शेतकऱ्यांनी विचारलं आम्हाला की साहेब तुम्ही जे खर्च केला दोन एकरचा तो किती होता, तर सरांनी चौसष्ट हजार सातशे रुपये खर्च केले होते आणि एकसष्ट क्विंटल हळद झाली होती दोन एकरमध्ये.
हा हा. हम्म हम्म हम्म. बरोबर. दोन एकरमध्ये.
हां, आणि भाव त्यावेळेस जवळपास साडेतेरा चौदाच्या आसपास भाव होते.
बरोबर. अच्छा, किती झाले सर ते पैसे?
हां, पैसे तर काय ते सरांना माहिती आहे. <laughs>
<laughs> नाही मग काय आहे, शेतकरी काय म्हणतात सर खर्च वाढतोय, खर्च जास्त महाग वाटतोय, पण मग हे तुमच्या मातीसाठी आणि तुमच्यासाठी काय वाटतंय हे?
माती आणि पिकासाठी आणि शे जे हळदीचं पीक पैसे द्यायला लागले ते गेली चार वर्ष, आणि सगळ्यात जास्त शिकायला जे भेटलं ते सरांच्या शेतीत येऊन भेटलं.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे वारंवार जे आपण व्हिजिट करतो ना, जे सरांचं म्हणणं आहे, राम सरांचं, की व्हिजिट करा, व्हिजिट व्हिजिट केल्यानंतर आपण दिलेल्या निविष्ठा आहेत त्या कशा कशा काम करतात, कशा कशा कोण्या कोण्या टप्प्यावर कसा कसा रिझल्ट देतो.
बरोबर. हं हं. हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर.
आणि मग जे व्यवस्थापन पाहतात बबन भाऊ, बबन भाऊ बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या.
हम्म. हां हां हां.
अजून याच्यामध्ये अजून चांगलं काय देऊ शकतो आपण, पुढचा टप्पा काय अजून चांगला असेल, याच्यावर काम करत असताना आज गेली चार वर्षामध्ये हा जे प्लॉट आहे हा टॉपचाच आहे.
हम्म हम्म हम्म. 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 बरोबर.
आणि प्रत्येक शेतात गेल्यावर असं वाटतं त्या शेतकऱ्याला सांगतो की तुमचा प्लॉट टॉपचाच आहे.
ओके. म्हणजे या पूर्ण शिरपूर जैनमध्ये पूर्ण एकदम हळदीमध्ये नावच कमवले तुम्ही मागील तीन वर्षापासून. तुम्हाला काय वाटतंय सर, ही जसं आपलं वैदिक तंत्रज्ञान तुमच्या हाती लागलं किंवा मग तुम्ही तिथपर्यंत पोहोचले तेव्हापासून हळद शेती म्हणजे त्रासदायक वाटते का सोपी झाली?
नाही, हळदीचा उत्पन्नामध्ये वाढच झालेली आहे.
हम्म. हां
पहिले मला फक्त वीस बावीस क्विंटलच हळद व्हायची, जास्तीत जास्त पंचवीसपर्यंत गेलेलं आहे.
हां हां हां. ओके.
पण जेव्हापासून हे तंत्रज्ञान वापरायला सुरुवात केली तीस क्विंटलच्या वरच हळद होते.
हां. तीस क्विंटलच्या वरतीच.
अं, हां.
मागच्या वर्षी पण पस्तीस चाळीसचा अंदाज होता, पण ते थोडंसं मागची कंदकूज पाऊस जास्ती झाल्यामुळे जमिनीमध्ये थोडेसे कंद सडले खाली, पण ते वर काही दिसत नव्हतं.
बर. हां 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 थोड्या काही समस्या वाढल्या. हां.
झाडं शेवटपर्यंत हिरवेगार होते, ते वर ते लक्षात नाही आलं की खाली कंदकूज आहे म्हणून.
बरोबर. झाडं एकदम हां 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 खाली काय समस्या?
आता आपण त्याच्यावरही ट्रीटमेंट केली असती, पण शेवटी काही प्रमाणात हळद ती कडकी निघाल्यामुळे थोडंसं उत्पन्न त्याच्यात कमी झालं, नाही तर अजून चार पाच क्विंटल
हां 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 म्हणजे समजून आलं नाही मातीमध्ये. हां. ओके ओके ओके.
तरी दोन एकरात साठ क्विंटल झालं ते.
तर नक्कीच वाढलं असतं.
दोन एकरमध्ये किती झाले?
साठ क्विंटल.
साठ क्विंटल झाले, म्हणजे एकरी तीस क्विंटल.
हो, एकरी तीस.
म्हणजे एवढी समस्या येऊन देखील एकरी तीस क्विंटल ॲव्हरेज निघालच फिक्स मध्ये.
हो.
सर आपले किती होते?
चांगला आपल्याला पंचवीसच्या आत.
पंचवीसच्या आत.
आत वर नाही.
म्हणजे तुम्ही समाधानी होते का एवढा पैसे?
नाही, पण इलाज नाही ना मग.
हां, एवढा खर्च करून किंवा पैसे लावून?
हो ना.
नाही, बिलकुल नाही.
नाही.
मग आता यावर्षी ठाम ठरवलंय करायचं बुवा.
हो हो, करायचं.
हॅलो.
बर बर बर.
तर या आधी फक्त एकच डोस झालेला आहे खताचा,
हा.
हां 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 एकच डोस दिलाय.
एकच डोस आहे आतापर्यंत.
आज तीन महिन्याची झाली हळद
एकतीस जुलैला आहे एक डोस दिलेला आहे
ये ना ये.
म्हणजे आत.
खताचा.
हां हां हां
त्यानंतर अजून
हा.
हं.
खत काही दिलं गेलं नाही, कारण पावसाच सुरू आहे सतत,
बरोबर.
कोण नाही.
पावसामुळे जाताच येत नाही त्यात खत द्यायला.
अच्छा.
आता सॉईल चार्ज वगैरे आपल्याकडे ख कृषी अमृतचे पोते बिते सगळं तयार आहे, खत मिक्स करूनही तयार आहे, पण ते आता पावसाच एवढा आहे की त्यात चालताच येत नाही मजुरांना.
हं. हां हां बरोबर. चालता येत नाही म्हणजे.
आणि एवढी वाढ झाली की आता याच्यामध्ये टाकणं पण थोडंसं कठीण जाते ते.
हं. हं, हं. आता दुसरा बेसल डोस भरायचा हा प्रश्न पडलाय, कसं भरायचा?
भराच भरायचं आहे.
एवढी म्हणजे याची वाढ झाली.
हो.
बर. आपण जे याची ग्रीनरी पाहतोय किंवा एका स्टंपला किती फुटवे निघाले सर, जरा दाखवता का? जवळपास एका याला एक दोन तीन चार पाच ते सहा फुटवे आहेत एका एका स्टंपला, बरोबर?
पाच सहा फूट एका ह्याच्यात आत.
तुमच्या याला किती फुटवे आहे सर?
दोन दोन तीन तीन ब- दोन तीन दोन तीन दोन.
दोन दोन तीन तीन. जेवढे जास्त फुटवे होतील तेवढं काय होईल?
उत्पन्न जास्त.
उत्पन्न वाढेल ना.
हो,
जर आणि जेवढे कमी असतील तेवढे कमी, म्हणजे एकदम.
उत्पन्न कमी.
ते
पण साहेब याच्यात
फुटवे वाढतात,
हा
याच्यात बी ताकद लागेल फुटवे काढायला.
खोडही मोठं होते.
हा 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 तर ते
तुम्ही जे बेणं ठेव जे जे बेणं
या हळदीत ताकद आहे फुटवे काढायची.
हा
ठेवतात ते कोण्या पद्धतीने ठेवता तुम्ही? सरसकट ठेवता का निवडून ठेवता?
अं, नाही, सरसकट सरसकट.
नाही, म्हणून तुमचं उत्पन्न कमी होईल.
असं का?
आता ते बेणं ठेवण्याची पद्धत असेल किंवा मग त्याला जो
बेणं निवडून ठेवायचं.
एक वर्ष निवडलं, दोन वर्ष तसंच ठेवलं आता.
हा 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 म्हणजे त्याला जे पोषण देणं गरजेचं आहे, म्हणजे त्याला जी ताकद देणं गरजेचं आहे, ती जर ती नाही भेटली तर मग आपलं पीक पण तसंच निघणार आहे ना.
हां हां हां. हो हो, बरोबर.
म्हणजे आपण काय सांगतो, पिकाच्या वाढीसाठी मातीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो चौऱ्याण्णव टक्के लागतो आणि बाकी सहा टक्के जे आहेत ते एन पी के लागतात.
हम्म, हम्म, हम्म.
मग आपण आजपर्यंत काय करतोय, आपण पूर्णपणे एन पी के वर भर दिला, आता तुम्ही एन पी के वर भर दिला,
हम्म. सेंद्रिय कर्ब आपण वाढवलाच नाही
हो हो.
हा मातीकडे लक्ष नाही दिलं,
शेतामध्ये.
नाही.
बरोबर. जर मातीवरती काम केलं असतं तर असं सोनं तुमचंही पिकलं असतं, बरोबर.
पान बघा ना,
पान पान पान
केळीचंच पान आहे ना.
पानामध्ये पूर्ण पान कशा हळदीचं वाटतंय का पान सर?
हम्म.
कशाचं पान वाटतं सर हे?
केळीचंच पान आहे ते.
के- केळीचं पान वाटतंय ना?
जेवढं पान मोठं राहील तेवढा हळदीची क्वालिटी चांगली राहील, खाली कंदही चांगला भरेल.
बरोबर. आपलं आपण काय सांगतो, जेवढं मोठं पान
मेन
हो, हो, हो.
तेवढं मोठं फळ म्हणतो, बरोबर?
हम्म, हम्म.
म्हणजे आता वरती एवढं मोठं पान आहे तर खाली कंदाचे म्हणजे साईज किती असेल, हळदीची किती साईज असेल त्याची?
बरोबर. नाही, अजून कंद लागलेले नाहीत खाली त्याला.
नाही नाही, आता ही वरती एवढं मोठं आहे तर फळ पण तसंच मोठं येणार आहे ना, बरोबर?
हम्म. हा, फळही मोठंच मिळणार ना, बरोबर.
म्हणजे त्याची साईज वाढणार आहे.
कांडे वाढतात आणि कांड्यांची साईज पण वाढते, कांडी मोठी होते.
हा हा बरोबर. ओके.
आणि त्याला एक प्रकारची जशी चकाकी असते. आता बाकीच्या लोकांची आपण हळद पाहतो ना, आपले जेव्हा हळद निघते जमिनीतून त्याला एक वेगळी चकाकी असते आणि सुगंध येतो त्याला
हा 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 बरोबर. अच्छा, म्हणजे हार्वेस्टिंग ज्यावेळेस करतो आपण, हा त्यावेळेस म्हणजे एकदम
हार्वेस्टिंगच्या वेळेस. एक दुसरा एक हळद उत्पादक ट्रॅक्टरवाला आहे, तोच याच आपल्या शेतात तो म्हणजे बिचारा साहेब एवढी चकाकी कशी काय ते तुमच्या कांद्यांवर या.
हा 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 हा
म्हणजे इकडे हे कृषी अमृतची कमाल आहे.
हा <laughs> म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी कमाल आहे बुवा.
<laughs> आता त्यांनी मागच्या वर्षीपासून वापरायला सुरुवात केली. हम्म, हम्म.
आणि सरांचं पाहून त्यांनी वापरायला चालू केलं ना, तर त्यांच्याकडे सात एकर हळद होती.
हा हा ओके. हम्म
अं, मी त्यांना विचारलं की साहेब बाकीच्या हे- अडीच एकरचा प्लॉट आपला होता त्यांचा आणि बाकीचं सगळं रासायनिक केमिकल मधला होता.
हम्म ओके. हा हम्म
मग त्याला म्हणलं काय फरक पडला, तर दीड एकरमध्ये रासायनिकमध्ये पस्तीस क्विंटल झालं आणि अडीच क्विंटल अडीच एकर जे आपले क्षेत्र होतं जिथं आपलं सिटी तंत्रज्ञान वापरलं होतं तिथे ऐंशी क्विंटल झाले.
बर. हम्म बापरे, काय सांगताय.
म्हणजे इतका मोठा फरक.
ते आता काय म्हणतात,
हम्म. आता यावर्षी वापरलं त्यांनी.
यावर्षी आणले त्यांनी, त्यांनी वापरले यावर्षी.
आता तुमच्या प्लॉटला बरेचसे शेतकरी येत असतील ना पाहायला?
खूप पुष्कळ आहेत भेट.
आता हे जसं पाच किलोमीटरहून आले.
इकडे बराच प्लॉट आहेत ना आपले.
खूप येतात.
हो.
हा हा हा
आणि अं, शेताच्या सगळ्या भोवताली हळद आहे ना साहेब.
हा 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 हा
शिरपूर एक असं गाव आहे अं, जिथं
हळदीतले पुढे.
हा म्हणजे हळदीचा हब म्हणू शकतो आपण याला,
अडीच ते तीन हजार एकर हळद असेल. हो,
हो,
हो हो हो.
बरोबर?
झालं हळदीचा आबाद.
हा हा
गेल्या तीन चार वर्षापासून हळदीचा खूप वाढ आमच्याकडे पेरा आहे.
हळदीचा हबच आहे.
भरपूर. पण मग जेवढे हळद लागते म्हणजे तेवढे शंभर टक्के सक्सेस होत नाही शेतकरी.
नाही,
उत्पन्न तेवढं टार्गेट ठेवून जेवढं लावतं तेवढं
नाही तेवढं
तेवढं तेवढं नाही मिळत.
काढत नाही.
हम्म.
का बरं का, का बरं शक्य वाटत नाही?
नाही, अशी व्यवस्था घेऊ शकत नाही. ही क्वालिटीच नाही ना.
म्हणजे अच्छा, अशी क्वालिटी येत नाही.
ही क्वालिटी मी पाहिली ना फक्त एका दापोरीवाल्याच्या माणसाबरोबर अशी हळद आहे, बाकी दुसरी डबल हळद नाही पाहिली मी आज.
हम्म. हा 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 आता एक मागे दोन तीन दिवसापूर्वी हळद हळदीचे शास्त्रज्ञ आले होते आपल्या इथं सर, म्हणजे त्यांनी काय सांगितलं अनुभव त्यांचा ज्यावेळेस
हम्म.
म्हणजे
तुम्ही प्लॉट पाहिला, तुमच्या इथेच आले होते ना, तो काय होता अनुभव त्यांचं, त्यांचं म्हणणं काय होतं?
हो. ते नांदेडपासून म्हणजे पूर्ण मराठवाडा, विदर्भ अशा पूर्ण दौरा केला, त्याच्यावर अशा क्वालिटीची हळद नाही मिळत, दिसत नाही.
हम्म. बिलकुल नाही, म्हणजे स्वतः शास्त्रज्ञांनी सांगितलं.
नाही. शास्त्रज्ञांनी कबूल केले.
म्हणजे ज्यांनी अं, महात्मा फुले कृषी राहुरी विद्यापीठाचं संशोधन केंद्र कसबे
अच्छा. हा हम्म.
अठ्ठावीस वर्षापासून हळदीवर काम करतात ते.
डिग्रस
ते अठ्ठावीस वर्षापासून.
हम्म.
हळदीमध्ये काम करतात आणि
हा
तीन महिन्यात अशी क्वालिटी नाही पाहिली म्हणे हळदीची,
गेली
तीन महिन्यात तर आत आणखीन नाही पाहिले.
अशी नाही पाहिली
हा आणि गेली पाच दिवस विदर्भ आणि
अरे बापरे, आणि एवढ्या पावसामध्ये.
एवढ्या पावसात.
मराठवाड्यात फिरत होते.
हा
पाच दिवस मराठवाडा आणि विदर्भातल्या अं, शेतकऱ्याच्या प्लॉटला व्हिजिट देत होते.
हा ओके.
त्यांनी सांगितलं असा प्लॉट मी नाही पाहिला या पाच दिवसामध्ये.
अच्छा,
हम्म. म्हणजे इतकी चांगली क्वालिटी नाही दिसली म्हणे.
म्हणजे कुठंच नाही, पूर्ण विदर्भ फिरला, बरोबर.
हा.
कंटिन्यू पाऊस चालू आहे, काय समस्या आहेत सर आता रासायनिक वाल्या प्लॉटच्या?
पावसामुळं हळदीच वाढायला तयार नाही,
मुळाच्या वाढच नाही होऊन राहिली ना मुळाची.
अच्छा, पांढरी मुळी आहे का?
वाढच नाही होऊ राहिली. हो, पांढऱ्यामुळे नाही ना, भरपूर आहे.
हां, पण मग तरी म्हणजे वाढ होत नाही, ऍक्टिव्ह नाही.
वाढत ताकदच नाही तिची, काऊन काऊन ते पावसामुळे पिंगटच दा- दाखवायला.
अच्छा, तू हां
कारण असं आहे सर, तिथे जी बायोलॉजिकल कॉलनी पाहिजे होती, जिथं जी काम करणारी यंत्रणा जी असतं, झाडाला अन्न पुरवणारे जे बॅक्टेरिया लागतात आणि तिथं लागतं ऑर्गॅनिक कार्बन.
हां हम्म. बरोबर, हां, बरोबर
फक्त पांढरी मुळी आहे म्हणून हळद नाही वाढणार, पण त्या
बरोबर,
त्याला खायलाही लागेल ना त्याला.
झाडाला अन्न उपलब्ध करणारी जी यंत्रणा आहे, जी जीवाणू आहेत, त्यांची संख्या तिथं नसेल तर तुम्ही कितीही खतं टाकली तर त्या पिकाला भेटणार नाहीत.
हां, हम्म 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 बरोबर. सर आपल्याला काय वाटतंय तू म्हणजे हा असं हे पीक पाहून, प्लॉट पाहून?
नाही, बहुतेक हे सगळं प्रदीपच बघतो.
बरोबर बरोबर. तुम्ही येत असाल ना बघायला वगैरे असं?
मी त्याच्यावरच असतो बहुतेक.
अच्छा अच्छा, हां हां
मी मोठा असून सुद्धा त्याच्या कामामध्ये कधी अडथळा आणत नाही.
हां, अच्छा, हम्म, अच्छा, हां, तुम्ही जे कराल ते योग्यच असेल.
त्याला उलट प्रत्येक वेळेस प्रोत्साहन देतो, हे करून बघ, ते करून बघ.
बरोबर. म्हणजे असं हे पीक वगैरे एवढं समाधान म्हणजे पाहून काय वाटतंय?
हो, ते तर आहेच ना, समाधान तर आहेच एवढं करून.
हां हां, पीक जर एकदम म्हणजे सुंदर असेल तर शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती म्हणजे आनंद होतोच ना, म्हणजे समाधान, शेतात मजा वाटतंय ना,
शेतात यायलाही मजा वाटते, शेतात यावंसं वाटते पीक चांगलं असलं तर. चांगलं नसेल तर मग शेतात यावं नाही वाटत.
एकदम रखरख नैराश्य वाटतंय, थांबूशी वाटत नाही.
<laughs> हम्म, हम्म.
तुम्हाला काय वाटलं सर? पूर्ण खुश झाले डायरेक्ट?
नाही, एक नंबर प्लॉट, एक नंबर. पाहिलाच नाही मी हळद अशी, यंदा नाही पाहिली नाही.
अच्छा, पाहिलीच नाही. आता तुम्ही जवळपास पाच किलोमीटरहून आले, बरोबर?
हो हो हो.
तुम्ही तर वैयक्तिक करतातच आहे, पण मग आजूबाजूचे काही प्लॉट आहेत का?
मी रोज वाशिम जातो ना, वीस किलोमीटर शेतातून जाणं येणं करतो ना, तर अशी हळद नाही ना.
हां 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 हां,
एका फक्त दापूरवाल्याची फक्त एका, ती त्यांना काळ्या पाण्यात गेली, कुठेच नाही पाहिली अशी अजून.
वीस किलोमीटर जाता ती कुठंतरी एक ठिकाणी दिसते. अच्छा, बर. मग आता <clears throat> तुम्ही आले खास म्हणजे प्लॉट पाहून आपल्या, मग आता काय ठरवलंय?
प्लॉट पाहायसाठीच. आता आपलं आपल्याकडे जायचं आता पाहून हो, शंभर टक्के.
आता वापरायचंय शंभर टक्के? ओके. सर, बाकीच्या शेतकऱ्यांना, तुमच्या परिसरातल्या ज्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, काय संदेश द्याल सर? जे हळद उत्पादक आहेत किंवा इतर शेती करतायत ते पूर्ण त्रासलेले आहेत, जे वारंवार समस्या
सॉल्ट
आपल्या आपल्या भागातले नऊ दहा प्लॉट झाले नाही
भरपूर येत आहेत.
हा चालेल.
डबल.
जे सरांची
ओके, हां,
आपल्या नेटिव्ह
शेती पाहून पाहून गेली
हम्म,
हम्म, हम्म.
चार
हा
हो हो.
वर्षापासून जे पाहतात,
काय ना चालू केलेलं आहे.
हां हां
जवळपास सरांच्या शेतीच्या भोवताल नऊ
नाही, आता थोडे थोडे वळायला आले, कारण लोक
हां हां हां,
दहा शेतकरी वाढले सर.
अनुभव आला तो.
इथं दहा शेतकरी वाढले.
बरोबर, हां हां
जिथे एकच प्लॉट सुरू होता आपला, तिथे जवळपास आज पंचवीस तीस शेतकरी.
हां हां, म्हणजे आधी आधी तुम्ही व्हिजिट करायचे, बरोबर?
एकटेच सर, एकटे एकच प्लॉट.
म्हणजे सरांसाठी यायचे तुम्ही इथपर्यंत, आणि ज्यावेळेस तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना माहिती द्यायचे तर त्यांचे काय म्हणजे हे असायचं सर रिॲक्शन?
हो हो हा. थोडंसं काय विश्वास नव्हता ना, विश्वास नव्हता.
विश्वास नव्हता.
परंतु यांच्याकडे जे ट्रॅक्टरचं काम करणारे येत होते, राहुल भंगी, त्यांनी मग विश्वास ठेवला.
हम्म. हां हां हां, बरोबर बरोबर.
त्यांनी पाहिलं ना, त्यांच्याकडे हळद असते, हा त्यांच्याकडे सात सात एकर हळद असते.
स्वतः क्वालिटी पाहिली. हां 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 हां,
सरांचं पूर्ण काम त्यांच्याकडेच होतं.
बरोबर.
मग त्यांनी त्यांच्या शेतात वापरलं, त्यांच्या पाहुण्यांनी वापरलं, त्यांचं पाहून त्यांच्या शेजाऱ्यांनी वापरलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. म्हणजे एका एकाचा पाहून भरपूर वाढतंय.
हम्म.
म्हणजे
रिझल्ट दिसले त्यांना म्हणून त्यांनी सुरू केलं.
काय नाही,
मुख्य म्हणजे आपण
म्हणजे हे जे यंत्रणा,
उत्पन्न वाढलं की
वापरतो म्हणून त्यांनी वापरलं असं
हा
ऑटोमॅटिक चालू केलं.
नाही, त्यांना ते रिझल्ट दिसले, रिझल्ट दिसले म्हणून त्यांनी वापरणं सुरू केलं.
हा रिझल्ट, बरोबर बरोबर. म्हणजे अशी क्वालिटी पाहिली डोळ्यांनी, मग त्या- त्यावेळेस विश्वास ठेवला.
हां, म्हणून त्यांनी सुरू केलं. पण नुसती झाडाचीच क्वालिटी
चांगल्या पाय डोळ्यानं पाहायला लय फरक पडते ना.
बरोबर.
नाही, जेव्हा शेतीतला माल त्यांनी काढला, ट्रॅक्टर त्याचाच असल्यामुळे हळद काढायसाठी त्याचाच ट्रॅक्टर येतो, त्यांनी मागे निघणारी जी मातीतली हळद जी पाहिली ती पाहिल्यानंतर त्यांनी स्वतः मग वापरायला सुरुवात केली की नाही याच्यात उत्पन्न खरंच
हा. हम्म. बरोबर बरोबर. हा.
नंतर
हा.
चांगलं निघते.
काढणीच्या वेळेस नंतर पॉलिश केल्यानंतर जे नंतर पोते भरतो ना आपण, हळद
हा. बरोबर बरोबर.
ती क्वालिटी वा वा ते
हा.
बॉईल झाल्यानंतर जो आपण वाळून पॉलिश करतो ते पण काम त्यांच्याकडेच होतं.
हा. हा.
मग त्यांना परफेक्ट आकडा माहीत होता
ओके.
हे सगळी क्वालिटी त्यांनी पाहिल्यामुळे त्यांनी पण वापरणं सुरू केलं.
साहेबाचा, चालू केलं त्यांनी वापर.
हम्म, हम्म, हम्म. व्यापारी ज्यावेळेस आपला माल पाहायला येतात, ज्यावेळेस तुम्ही विकता, त्यावेळेस काय कमेंट करता हो, काय सांगता ते?
अजून दोन वर्षापासून हळद विकलेली नाही, पडलेली आहे घरातच.
अच्छा, म्हणजे स्टॉक जमा केलाय तुम्ही.
हा, वाढीसाठी हां स्टॉक वेअरहाऊसला लावलेली आहे सध्या.
हां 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 हां. बर, मग तुमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
Soil charger technology अतिशय उत्कृष्ट टेक्नॉलॉजी आहे आणि जमिनीचा आपल्या फायदाच होतो.
हम्म. ओके.
माती त्यांनी चांगली सुपीक बनते, उत्पन्न चांगलं मिळते, वाढ म्हणजे उत्पन्न तर वाढतेच पण उत्पन्नाची क्वालिटी पण चांगली असते मालाची.
ओके. हम्म. हम्म. बरोबर.
सगळ्यांनी ते अगदी आवर्जून वापरायला पाहिजे आणि आपल्या स्वतःचा फायदा करून घ्यायला पाहिजे.
ओके.
आपली शेती कायम टिकवायला पाहिजे आणि माती टिकवायला पाहिजे शेतातली.
अच्छा, आपल्या पुढच्या पिढीला जर आपली शेती जिवंत आणि सजीव द्यायची असेल आणि एकदम कसदार द्यायची असेल तर सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा
सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरायलाच पाहिजे,
करणंच भाग आहे त्याला, नाही तर ते
वापरलंच पाहिजे.
बरोबर आहे.
काही राहील राहत आता
नाही.
नाहीतर रासायनिकमुळे जमिनी काही दिवसांनी
रासायनिकमध्ये काहीच राहत नाही आता.
हां.
निपक होणार, उत्पन्न दिवसेंदिवस कमीच होणार.
बरोबर. हां. तुम्हाला काय वाटलं सर?
एक नंबर काम.
एक नंबर काम. म्हणजे जे व्हिडिओमध्ये सांगता ते खरं सांगता खोटं सांगता?
नाही नाही, एकदम खरं आहे.
खरं आहे ना? हा प्लॉट लाईव्ह आहे ना?
हो, एक नंबर.
हे शेतकरी खरं सांगताय?
वा वा, अरे ते एक नंबर शेतकरी.
नक्कीच, काहीच अडचण नाही. तुम्हाला या भागामध्ये मार्गदर्शन कोण करतं?
लवळकर.
नमस्कार सर.
नमस्कार साहेब,
सर, आपलं शॉपचं नाव आणि परिचय द्या.
आपल्या शॉपचं नाव आहे नाथांजली कृषी सेवा केंद्र डोंगरकिनी.
ओके.
माझं नाव आहे नंदकिशोर लाहुडकर.
ओके.
ज्याही शेतकरी बांधवांना हळदीमध्ये अजूनही सुद्धा वेळ गेलेली नाही आहे, सेकंड बेसल डोस बराचसा भरायचा बाकी आहे, पावसामुळे अक्षरशः काही शेतामध्ये काम करता नाही आलं. ज्या शेतकरी बांधवांना आजही असं वाटतं की हळद प्लॉट दुरुस्त होऊ शकतो, त्यांचं उत्पादन वाढू शकतो, त्यांनी संपर्क करावा, आपण नक्कीच त्यांना मार्गदर्शन करू.
अच्छा, तुमच्या बा परिसरातल्या हळद असेल किंवा इतर पिकं असेल.
संपूर्ण ज्या ज्या पिकाला शेतकऱ्यांना वापरायचं, आता पहिलं सोयाबीन तूर हा पीक समजा निघून गेलं, नंतर हरभरा आहे, गहू आहे, बियाण्याचा कांदा आहे, इथं आपण
हं. बरोबर. ओके. ओके.
मी आता या
सगळं.
हं.
बाजूला जी तूर आहे या तुरीला पण वापरणार आहे, मी टाकणार आहे आता ते झालं की.
हां. ओके. नक्कीच. तुम्ही ज्या मागच्या या ह्याच्यामध्ये प्लॉटमध्ये गेलो होतं, हळद केली होती पलीकडल्या ह्याच्यामध्ये, तर तिथं अं, बहुतांश शेतकरी असं सांगताय की पहिल्या वर्षी ज्या प्लॉटमध्ये हळद करतो तर त्या प्लॉटमध्ये दुसऱ्या वर्षी दुसरं पीक पण असेल किंवा हळद पण चांगली येत नाही.
चांगली येते, चांगली येते हळदीच्या वावरात
हे बाजूला उदाहरण आहे, आपली तूर बाजूलाच आहे, बाजूचं
हां,
चांगलं पीक येते, एक
एक नंबर पीक.
बाजूचा रेकॉर्ड तुम्ही घेऊ शकता.
नंबर पीक येते.
म्हणजे सॉइल सॉइल चार्जरचा जर वापर केला तर शंभर टक्केच म्हणजे खात्री आहे ते.
कोणतं पीक? हो, शंभर टक्के खात्री.
ओके.
बाजूलाच आपली तूर आहे, याची मागच्या वर्षी तिची हळद होती, तिची आता तूर आहे,
हां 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 हां
आता या जे बेसल डोस हळदीला तयार केला आपण तेच तुरीसाठी पण केला
हां
तोही तुरीला देणार आहे.
आणि तुरीला द्यायचा आहे हळदीसोबत, तर
हम्म, हम्म, हम्म. बर,
आणि माग
नंतर माहीतच पडेल उत्पादन आणि नंतर पुढच्या गोष्टी सगळ्या.
मागच्या वर्षी आपण चियासाठी सुद्धा वापरलं होतं, नंतर तर रबीचं रबीमध्ये चियाचं पीक घेतलं होतं आपण, चियासाठी सुद्धा एकदम चांगले रिझल्ट आहे त्याचे.
बरोबर. चियाचं किती झालं सर उत्पन्न? हम्म. बर.
फुटव्यांची संख्या खूप वाढते चिया
चिया किती झालं?
या वरात
हां,
चियामध्ये.
आपला
किती झालं एकरी?
तीन एकरात आपल्याला बारा क्विंटल का साडे अकरा क्विंटल भरलं.
चियाचं काय निघालं एकरी उत्पन्न?
तीन एकर
म्हणजे अकरा ते बारा क्विंटल.
एक एकर तर ते काही कामातच होणार समजा, दोन अडीच
जास्त झालं ना मग.
हे तीन एकर.
एकरातच होतं.
ओके ओके ओके, चालेल.
चालेल, चांगला झाला.
धन्यवाद सर.